विवेक जागृती संयोजक.
विक्रांत पॉइंटच काढ. रोल. हे अक्षय बोल.
आज आजचा धनगर आरक्षणाचा निकाल म्हणजे राज्य शासनानं आणि फडणवीसांनी धनगर समाजाचा केलेला विश्वासघात उघड झालेला आहे. ज्या फडणवीसांनी बारामतीमध्ये धनगर समाजाला पहिल्या कॅबिनेटमध्ये आरक्षण देतो म्हणले होते, ते पहिल्या कॅबिनेटमध्ये देऊ शकले नाहीत, म्हणून त्यांनी बुद्धिभेद बुद्धिभेद करून पुन्हा न्यायालयाकडे निर्देश दाखवले आणि न्यायालयातून आरक्षण मिळेल असं सांगितलं आणि न्यायालयात प्रतिज्ञा धनगर समाजासाठी सकारात्मक प्रतिज्ञापत्र सादर केलेलं आहे असं सांगितलं. पण प्रत्यक्षात आज जर पाहिलं तर त्या प्रतिज्ञापत्राचा धनगर समाजाचा फायदा होण्यापेक्षा धनगर समाजाचं नुकसान झालेलं आहे हे सिद्ध झालेलं आहे. आणि भाजपनं आणि फडणवीसांनी केलेला धनगर समाजाचा विश्वासघात आजच्या निकालानं उघड उघडा पडलेला आहे. खऱ्या अर्थानं जर धनगर समाजाला आरक्षण द्यायचं असेल तर राज्य शासनानं केंद्र शासनाकडे शिफारस करावी आणि केंद्राकडून केंद्राकडून हा प्रश्न निकालित काढावा. मोदी आहे तर मुमकिन आहे अशी भाषा केली जाते, पण प्रत्यक्षात धनगर समाजाला गेले अनेक वर्ष भाजप वोट बँक पॉलिटिक्स म्हणून वापरत आहे आणि फक्त भाजपच्या सोयीची भूमिका म्हणून धनगर समाजाला बुद्धिभेद केला जात आहे. ही कुठंतरी धनगर समाजासाठी खेदाची बाब आहे, एवढंच आजच्या निकालावरून सिद्ध झालेलं आहे. आणि धनगर समाजानं सुद्धा आता कुठंतरी तटस्थपणा दाखवला पाहिजे आणि आपल्याला कोण फसवतोय, आपला बुद्धिभेद कसा केला जातोय याची कुठेतरी समाजानं सुद्धा याकडे लक्ष दिलं पाहिजे. एवढंच या निकालाच्या माध्यमातून महाराष्ट्रातील तमाम धनगर समाजाला आव्हान आहे. आणि नेत्यांनी सुद्धा आता पक्षाच्या सोयीसाठी समाजाचा विश्वासघात करू नये, समाजाचा बुद्धिभेद भेद करू नये. समाजाचा खरा प्रश्न सुटण्यासाठी राज्य शासनाने केंद्र शासनाकडे शिफारस करणे हा एकमेव पर्याय, तीच प्रक्रिया आज कोर्टानं सुद्धा त्याच पद्धतीने सांगितलेलं आहे. तर नेत्यांनी आपली प्रतिष्ठा पणाला लावून खऱ्या अर्थानं जर समाजाचा प्रश्न सोडवायचा असेल तर धनगर समाजाच्या नेत्यांनी समाजामध्ये येऊन बुद्धिभेद करण्यापेक्षा आपल्या नेत्यांकडे आणि वरिष्ठ पक्षाकडे प्रतिष्ठा पणाला केंद्राकडे शिफारस करण्यास भाग पडावं.
Okay, thank you.